मौजे वांजरवाडा येथे ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान. वांजरवाडा, 16 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 ते 4:30च्या काळात अतिवृष्टी झाली. शेतकऱ्यांच्या हाताला आलेले मूग, उडीद, सोयाबीन, कापूस या सर्व पिकाचे नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाले आहेत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करावेत अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी कृषी अधिकारी इंगळे, BP Talathi, Bembde Swapnil, कृषी मित्र संभाजी मोरे, संदीप बिराजदार, राजकुमार जानापूरकर, शेतकरी शादुल शेख, राहुल शिवनगे, ओमकार ठले, पत्रकार रमाकांत शेवाळे, सुधाकर सोनकांबळे, Pandurang Devshatwar, Ram Parit, bank chairman Bote, bank secretary, E bank कर्मचारी मोमीन, ग्रामविस्तार अधिकारी संजय जाधव, शेतकरी व गावकरी उपस्थित होते.
काल 16 ऑगस्ट काल दुपारी 2 वाजता 2 ते 3:30च्या दरम्यानमध्ये वांजरवाडा तिथे ढगफुटीचा प्रकार व ढगफुटी झाली व वांजरवाडा येथील शेतकरी 4 ते 5 वाजेतोर होकर्णा रस्त्याकडे तिकडल्या तिकडं व इकडे गावातली इकडल्या इकडे अशी परिस्थिती व वावरामध्ये सोयाबीनचे वावर, कापसाच्या वावरात सर पाणी वाहत होतं. हे दृश्य सर्व काल देखील मीडियानं बघितले, पण आज सर्व शेतकऱ्यासाठी तरी शासनाच्या निदर्शनात आणण्यासाठी आमच्या सर्कलचे कृषी सहाय्यक इंगळे साहेब, तलाठी साहेब, बेंबडे साहेब, संभाजी मोरे असे सर्व येऊन पाहणी केली व गावातील सर्व नागरिक त्या स्पॉटवर जाऊन सर्वांचा सहकार्यानं साहेबांना आमच्याबरोबर हे करून घेतले. तरी शासनाने ताबडतोब या शेतकऱ्यासाठी जे काय बघता येत आहे त्यासाठी शासनाने ताबडतोब येऊन त्यांचे देखील पंचनामे करून हे करावे, हे एवढी शासनाच्या मला विनंती.
तुला सांगतो.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही पेरणी झाली. 15 जूनच्या दरम्यान पेरण्या केल्या. पेरण्या केल्या असतील पिकाचे सर्व चांगला परिस्थिती असताना ज्या आज अचानक 16 ऑगस्टला अतिवृष्टी होऊन ढगफुटीचा प्रकार झाला व ढगफुटीच्या प्रकारामध्ये आम्ही संबंधित अधिकाऱ्याला कळवले. त्या निमित्ताने सर्व अधिकारी इथं आले. त्यांच्यासमोर इंगळे साहेब, कृषी सहाय्यक इंगळे साहेब व तलाठी साहेब व चांबले साहेब असे सर्व आले. तरी शासनाने त्यांच्या निदर्शनात आणून दिलो आहेत आम्ही. तरी शासनाने त्यांच्या जे सहकार्य काय करता येते ते शेतकऱ्याला सहकार्य करण्यात यावे. तात्काळ तात्काळ शेतकऱ्याला सहकार्य करण्यात यावे ही शासनाला विनंती.
शेतकऱ्या सहकार्य शेतकऱ्याचे
दोघं बोलताय की एका.
एका जास्त थांबा पाहिजे.
मी केला रे, मी एक रोज.
मी मृगाच्या सुरुवातीला म्हणजे 15 जूनला पेरणी झाली. पेरणी झाल्यानंतर जुलैमध्ये पाऊस जास्त झाला, अतिवृष्टी झाली जुलैमध्ये सुद्धा. आणि ऑगस्टमध्ये काल 16 ऑगस्टला अतिवृष्टी होऊन सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने जितकं लवकर होता होईल तितके लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर देण्यात यावी ही कळकळीची विनंती.